संजय घोडावत इन्स्टिट्यूटच्या प्रांगणामध्ये मराठी भाषा गौरव दिन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी जयसिंगपूरचे ज्येष्ठ कवी साहित्यिक विदा आवटी, इचलकरंजीचे प्रसिद्ध कवी प्राचार्य रोहित शिंगे, संजय घोडावत इन्स्टिट्यूटचे पाच प्राचार्य डॉक्टर विराट गिरी, कार्यक्रम समन्वयक डॉक्टर सचिन कांबळे, सांस्कृतिक कार्यक्रम समन्वयक प्राचार्य सुहास पाटील, सर्व विभागाचे विभाग प्रमुख, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. मातृभाषेचा गौरव म्हणून व कुसुमाग्रज यांच्या स्मृतींना अभिवादन म्हणून त्यांना जन्मदिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जात आहे. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन करून कुसुमाग्रज यांच्या स्मृतीस पुष्प अर्पण करून करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक इन्स्टिट्यूटचे प्राचार्य डॉक्टर विराट गिरी यांनी केले. मातृभाषेचा उगम इतिहास सांगून छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये मराठी भाषेचा निर्माण झालेला शब्दकोश यावर मार्गदर्शन करून उपस्थितांना मातृभाषेचे महत्त्व, प्रेम आणि भाषेमधून मिळणारी प्रेरणा या महत्त्वाच्या मुद्द्यांवर मार्गदर्शन केले. यावेळी प्राचार्य शिंगे यांनी मराठी भाषा आणि कविता परिवर्तन या विषयावर मार्गदर्शन करून त्यांच्या स्व स्वरचित काही मोजक्या कविता सादर केल्या. त्यांच्या कवितांना विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवला. ज्येष्ठ साहित्यिक कवी डॉक्टर वि दा आवटी यांनी जीवनात मातृभाषा कशी उंचीवर नेऊन ठेवते, मातृभाषेतून केलेले कार्य, मातृभाष मातृभाषेतून झालेला अभ्यास आणि विद्यार्थी जीवनात मातृभाषा परिणाम या विषयाचे मार्गदर्शन केले. यावेळी डॉक्टर सचिन पाटील यांनी आपल्या काही कविता सादर केल्या असून प्राचार्य सुहास पाटील यांनी मराठी भाषावरील प्रेम या विषयावर अधिक माहिती दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी सानिका गुरव आणि कुमारी समृद्धी या विद्यार्थिनींनी केले असून कार्यक्रमाचे आभार कुमारिका निकिता पाटील या विद्यार्थिनीने मानले आहे. संजय घोडावत विद्यापीठचे अध्यक्ष श्री संजयजी घोडावत, विश्वस्त विनायक भोसले मराठी भाषा गौरव दिन या कार्यक्रमात शुभेच्छा दिल्या आहेत.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.